दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, आपण ओळखलेच असेल की आपल्या आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षातील सविस्तर, या महिन्यातील डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. हो श्रोते हो, आणि जसे की डिसेंबर महिन्यातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दत्त जयंती. आणि माझ्या हातात आपण पाहिलेच असेल की कालनिर्णय दिनदर्शिका आलेली आहे आणि दोन हजार चोवीस डिसेंबर महिन्याची मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. डिसेंबर महिना म्हटलं की आपल्याला आठवतात श्री दत्त जयंती. आणि हो श्रोते हो, या दत्त जयंतीविषयीचे महात्म्य सांगाल तेवढे कमी आहे. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तसेच दत्त जयंती कधी आहे याची देखील उत्सुकता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपवणार आहे. तर सुरुवात करतोय, एक डिसेंबरची सुरुवात होत आहे रविवारच्या दिवशी. अतिशय शुभ दिवस असणार आहे, पण अमावस्या जी आहे ती एक तारखेला रविवारीच आलेली आहे. दोन तारखेला मार्गशीर्ष महिना चालू होत असून देव दीपावली या दिवशी असणार आहे. तसेच आपण पाहू शकता तीन तारखेला जागतिक अपंग दिन आहे, तर चार तारखेला विनायक चतुर्थी ही आलेली आहे. आणि पुढे जाऊन पाहताल तर तुम्ही सात तारखेला चंपाषष्ठी असणार आहे आणि चौदा तारखेला शनिवारच्या दिवशी आहे श्री दत्त जयंती. कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तसेच या दिवशी दत्त जन्म उत्सव हा देवगड येथे देखील सर्वात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याविषयीचे देखील मी तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. देवगडला जाण्याचा माझा देखील यावर्षी देखील प्लॅन आहे, त्यामुळे दोन दिवसातच आपले दत्त जयंतीचे व्हिडिओ आले तर आश्चर्य वाटायला नको. आठ तारखेला असणार आहे भानुसप्तमी, संताजी महाराज जगनाडे यांची जयंती असणार आहे. तसेच आपण पाहू शकता नऊ तारखेला सोमवारी दुर्गाष्टमी आहे आणि डिसेंबर महिन्यातील पहिली एकादशी मोक्षदा एकादशी आलेली आहे. अकरा डिसेंबरला बुधवारच्या दिवशी या दिवशी मौनी एकादशी देखील असणार आहे. तसेच आपण तेरा तारखेला पाहू शकता की प्रदोष असणार आहे, देवनाथ महाराजांची जयंती असणार आहे अमरावती येथे शुक्रवारच्या दिवशी. आणि चौदा तारखेला मी सांगितले की दत्त जयंती आहे. कमेंट्समध्ये अवधूत श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तसेच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त देखील आपण लिहू शकता. आपल्याकडे जर वेळ असेल तर नक्कीच लिहा. मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे ती पंधरा डिसेंबरला रविवारच्या दिवशी आलेली आहे. अठरा तारखेला आलेली आहे डिसेंबरमधील संकष्ट चतुर्दशी. चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजताच्या जवळपासचा असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण पाहिले तर वीस तारखेला आहे संत गाडगे बाबा यांची पुण्यतिथी शुक्रवारच्या दिवशी आहे. एकवीस तारखेला मोरया गोसावी पुण्यतिथी ही चिंचवड पुणे येथे.
असणार आहे. बावीस तारखेला अयन करी दिन असणार आहे, कालाष्टमी असणार आहे. शंकरस्वामी पुण्यतिथी औरंगाबाद येथे सोमवारी साजरी केली जाईल तेवीस तारखेला. त्यानंतर ख्रिसमस नाताळ हा जो सण असणार आहे तो पंचवीस तारखेला बुधवारच्या दिवशी असणार आहे, जो दरवर्षी पंचवीस डिसेंबरलाच असतो, फक्त त्याची वार बदलत राहतात. आणि सव्वीस तारखेला आहे डिसेंबर महिन्यातील दुसरी महत्त्वाची एकादशी सफला एकादशी, आपण पाहू शकताय गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. अठ्ठावीस तारखेला संताजी महाराज जगनाडे यांची पुण्यतिथी असणार आहे शनिवारच्या दिवशी. आणि मासिक शिवरात्र जी आहे ती एकोणतीस डिसेंबरला रविवारच्या दिवशी आलेली असून तीस तारखेला या महिन्यातील दुसरी अमावस्या आलेली आहे. मार्गशीर्ष अमावस्या, दर्शवेळ अमावस्या, सोमवती अमावस्या असणार आहे. अमावस्येची जी समाप्ती असणार आहे ती रात्री उशिरा म्हणजे जवळजवळ रात्री त्या रात्री पहाटे चार वाजता होणार आहे. एकतीस तारखेला पौष मास आरंभ होत आहे मंगळवारच्या दिवशी. आणि डिसेंबर हा जो एकतीस दिवसांचा महिना आहे तो रविवारी सुरू होऊन मंगळवारच्या दिवशी समाप्त होणार आहे. दोन हजार चोवीस लक्षात घ्या, दोन हजार चोवीसला अजून भरपूर वेळ आहे, पण व्हिडिओ बनवणे गरजेचे होते.
व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपल्या सर्वांना या दोन हजार चोवीसमधील दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.
दत्त जयंतीविषयीची दोन हजार चोवीसची माहिती देखील सांगणे आपल्याला गरजेचे होते.
येणारी दिवाळी ही आपल्यासाठी सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे.
मला पूर्ण खात्री आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच असेल, यामध्ये काही शंका नाही. भरपूर श्रोते आहेत ज्यांचे मी मनापासून आभार मानू इच्छितो, जे कंटिन्यू आपले प्रत्येक व्हिडिओ पाहतात त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
व्हिडिओला थांबवण्यापूर्वी एक छोटीशी विनंती की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा.
चॅनलवर असेच आपले प्रेम राहू द्या.
तसेच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करत चला.
हा Marathi Bhakti परिवार आहे, हा आपल्याला जास्तीत जास्त वाढवायचा आहे.
आपले दोन हजार चोवीस या वर्षाचे जे टार्गेट असणार आहे ते असणार आहे एक लाख सबस्क्रायबर.
आपल्याला या चॅनलवर अध्यात्माचे देखील व्हिडिओ पाहायला मिळतात. कॅलेंडरचं एक बहाणा आहे, निमित्त आहे की आपल्याला इथून व्ह्यू येत आहेत, पण आपल्याला आपले जे मेन टार्गेट असणार आहे ते आपले अध्यात्माचेच असणार आहे.
तर चॅनलला सपोर्ट करत राहा एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आपण इथे अठरा पुराणांचे वाचन देखील करणार आहोत. श्रीमद भागवत पुराणचे वाचन चालू आहे. शिवमहापुराणचे जवळजवळ सहाशे अध्याय वाचून झालेले आहेत. शिवमहापुराण वाचून झालेले आहे. गरुड पुराण आपण दोन वेळेस वाचले आहे. नवनाथ कथासारांचे देखील कैक वेळेस वाचन झालेले आहे. मच्छिंद्रनाथ संजीवन समाधीवरचे देखील मायंबाचे भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, शॉर्ट्स देखील आलेले आहेत. आपण पाहावे, आनंद घ्यावा. त्या ठिकाणी जायला जरी जमले नाही तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकता. एवढाच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. दोन हजार पंचवीसच्या तुम्हाला मी आता शुभेच्छा देऊन ठेवत आहे. कदाचित आपण हा व्हिडिओ डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाहत असाल किंवा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाहत असाल तर मी तुम्हाला दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. यानंतरचं जे आपले कॅलेंडर असणार आहे, महालक्ष्मीचे आपले बारा महिन्यांचे देखील व्हिडिओ झालेले आहेत, काल निर्णयचे देखील आज व्हिडिओ संपलेले आहेत. त्यामुळे पुढील जे कॅलेंडर असणार आहे ते अरुणोदय कॅलेंडर असणार आहे. ते कॅलेंडर आता मी टेबलवर ठेवलेले आहे. त्याविषयीचे जे व्हिडिओ आहेत ते लगेच आपण चालू करणार आहोत. बारा महिन्याचे बारा कॅलेंडरचे व्हिडिओ चॅनलवर लगेच येतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.